स्वामी ओम सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी आज परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये विशेष एक परत एकदा आलेला मला प्रश्न मी आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. बघा, धनलक्ष्मी कुंचम सेवा ह्या सेवेनी भरपूर ताईंची म्हणजे अगदी त्यांचे जे अनुभव आहेत ते एकदम वेगळे वेगळे अनुभव आलेले आहेत. मी आपल्या शॉर्ट व्हिडिओजमध्ये, इन्स्टाच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळेस तुमच्याबरोबर शेअर करत असते की कोणत्या ताईंचे काय अनुभव आले. काल अगदी एका ताईंचा खूप सुंदर अनुभव आला की ज्यांना एखादी गोष्ट अशक्य वाटत होती, म्हणजे ती त्यांना कधीच वाटत नव्हती की ते तशी होऊ शकेल आणि ती त्यांची गोष्ट जी आहे ती त्यांची पूर्ण झाली, म्हणजे स्वप्नपूर्ती आपण जे म्हणतो ती झालेली आहे. तुम्हाला जे काही आपले रिव्ह्यूज असतील किंवा ज्या सेवेचे अनुभव असतील हे सगळे जर बघायचे असतील तर नक्कीच तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं लागेल. त्याचबरोबर इन्स्टा, फेसबुकवर सुद्धा फॉलो करावा लागेल, म्हणजे तिथे सुद्धा तुम्हाला आपले बरेचसे व्हिडिओज बघायला मिळतील. आणि कोणत्या कोणत्या सेवा आहे, कुठल्या सेवा केल्याने काय होतं, कोणती सेवा केल्याने कोणत्या गोष्टीचा अनुभव आपल्याला येऊ शकतो, ह्या सगळ्यासाठी तुम्हाला आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. कारण ह्यामध्ये मी तुमच्या मनात जे काही प्रश्न तुम्हाला पडतात ना त्याच्याबद्दल माहिती आता सध्या कालपासून जे एक व्हिडिओचं सिरीज चालू केलं आहे, म्हणजे की धनलक्ष्मी कुंचम सेवेमध्ये जे काही प्रश्न तुम्हाला पडतात, हे करू का, असं करू का, तसं करू का, किंवा हे करू नको का, अशा सगळ्या प्रश्नांचं उत्तर म्हणून एक एक व्हिडिओ आता येतील. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण जे तांदूळ वापरतो, पूजा वगैरे सगळं मी तुम्हाला सांगितलं, पण आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यात महत्त्वाचा विचारलेला प्रश्न जो मला तुम्हाला म्हणजे शक्यतो टायटलवरून तुम्हाला कळलं नाही की कुठली लोकं जी आहेत त्यांनी ही सेवा करू नये आणि त्यांना ह्या सेवेचा लाभही मिळणार नाही. तुम्हाला नक्कीच जाणून घेण्याची ही इच्छा असेलच, पण सगळ्यात महत्त्वाचं मी जे सांगणार आहे ना की कोणती अशी लोकं आहेत ज्यांना ह्या सेवेचा अजिबातच लाभ होणार नाही आहे, अजिबातच त्यांना त्याचा फरक पडणार नाही आहे किंवा त्याचे अनुभव येणार नाही आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, कारण गोष्टी खूप खोलातल्या मी आज तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं बघा, धनलक्ष्मी कुंचम सेवा ही माता लक्ष्मीची सेवा आहे. माता लक्ष्मी म्हणजे घरात फक्त धनासाठी आपण पूजन करतो का, तर नाही. घरातली लक्ष्मी जिला आपण गृहलक्ष्मी म्हणतो, तिच्या मनात सदैव काय असतं की माझं घर, माझा संसार हे अगदी वाढत जावा. माझ्या घरात ज्या आहेत, जे सगळी जी लोकं आहेत, समजा नवरा असू दे, मुलगा असू दे, मुलगी असू दे, घरातले सासू सासरे, बाकी सगळं म्हणजे जॉईंट फॅमिली असेल तर बरेच सगळेजण, म्हणजे आपण आपल्या घराण्यासाठी, आपल्या सगळ्यांसाठी आपण ह्या सेवा उपासना करत असतो. आता ह्या सेवा उपासना केल्याने आपल्या आयुष्यात जे काही अनुभव आपल्याला येतात ना ते तसेच जपून ठेवावे लागतात. सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला एक सांगेल की अनुभव आलेला खरंच कधीच कोणाला सांगावं, पण खोलात सांगू नये. सगळ्यात महत्त्वाचं जसं स्वामी सांगतात सारामृतामध्ये 14व्या अध्यायात की मी स्वामी सेवेकरी आहे हे लोकात मिरवू नये, बरोबर. तर त्या पद्धतीने आपल्या ज्या सेवा आहेत, आपण काय करतो काय नाही करतो, ह्या नक्कीच जसं मी तुम्हाला सांगते ना, तर मी माध्यम आहे, मला काही माध्यमानुसार तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या, पण ज्या काही अनुभव येतात, ज्या काही आपल्या गोष्टी असतात ना, त्या खूप खोलामध्ये सांगत बसू नये. आता कुठली लोकं ही सेवा जी आहे धनलक्ष्मी कुंचम सेवा, गंगाळ पात्र सेवा, गंगाळ पात्र सेवा मी तुम्हाला सांगते फक्त 2 ते 3-4 व्हिडिओज आहेत यूट्यूबवर, इन्स्टावर व्हिडिओज टाकलेले आहेत.
धमाकेदार बुकिंग चालू आहे. खूप लोकांना, खूप ताईंना आपल्या घरात कर्जमुक्तीसाठी, पैशांमध्ये वाढ, बरकत या गोष्टीसाठी जर सेवा घ्यायची असेल ना, तर त्यांनी धनलक्ष्मी कुंचम सेवा बरोबर गंगाळपात्र सेवा सुद्धा त्यांनी घेतलेली आहे. गंगाळपात्र म्हणजे काय, तर साऊथ इंडियामध्ये ज्याला गंगाळम म्हणतात त्या सेवेचं नाव आहे गंगाळपात्र सेवा. तिथे गंगाळम म्हणतात, आपण आपल्या मराठी भाषेत त्याला गंगाळ म्हणतो, कारण त्याला साईडला दोन कडी आहे, त्याच्यावर लक्ष्मी बालाजी आहे, त्यामुळे त्याला गंगाळपात्र सेवा म्हणतात. आता तुम्हाला उत्सुकता लागली असेल की नक्की कुठली लोकं आहेत ज्यांनी या सगळ्या सेवा तर अजिबात करू नये, कारण त्यांना लाभणारही नाही, फळही मिळणार नाही, सेवेचा उपयोगही होणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं, ज्या लोकांना हा प्रश्न पडतो ना की ताई मी 4 दिवस 4 वेळा पूजा केली, माझे 16 शुक्रवार झाले, मी 3 महिने झाले सेवा केली, तरी मला अजिबात या सेवेचा अनुभवच आला नाहीये. मला सगळ्यात म्हणायचं आहे, तुम्ही मोजून सेवा करताय ना, तुमच्या सेवेचा अनुभव लांबतोय. म्हणजे बेसिकली जर तुम्ही तुमची सेवा करताय, तुम्ही तुमच्या उपासना करताय आणि त्या उपासना करताना तुम्ही वाट बघताय की आज मी सेवा केली बरं का, म्हणजे पुढच्या शुक्रवारपर्यंत मला अनुभव येणार आहे, असं जर का करणार असाल ना, तर तुमची सेवेत, तुमच्या कुठल्याच सेवेचं काहीच, म्हणजे मी तुम्हाला असंही म्हणेल की केलेली सेवा देव त्याच्या पदरात घालून घेतो, बरोबर आहे, त्याचं फळ तुम्हाला मिळणारच आहे, पण ते मग उशीर होणार, कारण तुम्ही फक्त तुम्हाला काहीतरी मिळावं म्हणून सेवा करताय, बरोबर. तुम्ही आनंदी आहात, सुखसमाधानी आहात, त्याचबरोबर खाऊन पिऊन व्यवस्थित सुखी आहात, सगळं व्यवस्थित चाललेलं आहे, पण तरी अनुभव घेण्यासाठी जर का सेवा करत असाल तर होणार नाही, कारण आयुष्यामध्ये अनुभव आपल्याला वेळोवेळी काही ना काही कारणानिमित्त मिळत असतात. त्यामुळे अनुभवासाठी किंवा मी 4 वेळा केली, 5 वेळा केली, एवढ्या वेळा केली आणि अनुभव आलाच नाही असं जर म्हणणार असाल तर अजिबात करू नका, ही विनंती. त्यानंतर ज्या व्यक्तीला विश्वास नाहीये, म्हणजे असं कधी होतं का, असं कधी घडेल का, बरोबर. शेवट जे सांगणार आहे ना ते नक्की ऐकायचं आहे की शेवटची जी लोकं आहेत त्यांनीही करू नये, का करू नये ते पण ऐकायचं आहे. तर विश्वास नाही असं कधी होतं का, पूजा केल्याने कधी काही होतं का? तर सगळ्यात महत्त्वाचं आपण इथे आहोत, सगळ्यात महत्त्वाचं आपण या भूतलावर आहोत, ही शक्ती जर का तुम्ही मान्य करत असाल, आपण रोज श्वास घेतो, आपण बऱ्याचशा गोष्टी करतो, ह्या जर का शक्तीशी तुम्ही निगडीत असाल, तुम्ही त्याच्यामध्ये जरा जरी तुमचा भाव असेल ना तर तुम्हाला ते गोष्ट कळेल, नाहीतर तुम्ही काहीही केलं तरी त्या गोष्टी होणार नाही. फक्त तुम्ही एकच करायचं, 2 हात एक मस्तक एवढं जरी केलं तरी तुमची सेवा तुमची देवापर्यंत पोहोचणार आहे. आता शेवटची लोकं ज्यांनी ही सेवा करू नये असं मला वाटतं, पण खरं आहे असं मला वाटत नाही, पण मला तुम्हाला सांगायचं आहे, कारण माझ्याकडे एक लास्ट वीकच एक ताई आल्या होत्या, त्यांचा प्रश्न होता आणि बऱ्याच ताईंचा फोनवरही प्रश्न असतो, ताई आमचे मिस्टर नाही आहेत, ताई आमचे घरचे नाही आहेत, त्यामुळे मग मी ही सेवा करू शकते का? तर का नाही करू शकत? मी असं म्हणतच नाही की तुम्ही ही सेवा करू शकत नाही किंवा कोणतीही व्यक्ती ही सेवा करू शकत नाही. बऱ्याच ताईंचे फोन येतो, ताई माझे वडील नाही आहेत, मग माझी आई करू शकते का? 100 नाही 101% ज्या व्यक्तीमध्ये विश्वास नाहीये, जो फक्त अनुभवासाठी वाट बघतोय, त्या व्यक्तीपेक्षा ही व्यक्ती श्रेष्ठ आहे. कारण कमीत कमी त्या व्यक्तीच्या मनात भावना आहे, त्या व्यक्तीच्या मनात आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या घरासाठी, त्याच्या ग्रोथसाठी त्याच्या मनात ती दृढ इच्छा आहे, मग नक्कीच त्या व्यक्तीने करावे. म्हणजे असा अर्थ नाही आहे की एखादी विधवा स्त्री असेल किंवा एखादी कुमारिका कोणी असू दे, म्हणजे कुमारिका असू दे किंवा एखादी विधवा स्त्री असू दे, का करू शकत नाही? मुलगी आहे, तिला जमणार नाही असं नसतं. ठीक आहे, पाळी असते, तिला सगळ्या गोष्टी असतात, त्या सगळ्या सोडून द्यायचा, काही हरकत नाही आहे. पण शक्यतो कुमारिका ज्या मुली आहेत त्या करतात, ठीक आहे, कारण त्यांना आपण धरत नाही. पण हे प्रश्न मला खूप येतात आणि हे प्रश्न जे येतात ना, हे मला अजिबात म्हणजे असे वाटतच नाही की हे प्रश्न लोकांनी करावे. कारण असं देव कधीच म्हणत नाही की तुमच्या आयुष्यातला एक व्यक्ती गेला म्हणजे तुम्हाला सेवा करायची नाहीये, उपासना करायची नाहीये, पूजा करायची नाहीये. उलट मन आपण जेवढं देवामध्ये किंवा बाकीच्या गोष्टीमध्ये जेव्हा आपण रमवतो किंवा त्या गोष्टी करतो तेव्हा आपलं मन स्थिर होतं आणि आपल्याला बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत ना त्या वेगळ्या पद्धतीने आपल्याला अनुभव मिळायला लागतात. त्यामुळे हा प्रश्न मला तरी असं वाटतं की अजून कधीच कोणत्याच ताईंनी मला कधीच विचारू नका किंवा कोणालाही कधीच विचारू नका की ताई आम्ही सेवा करू शकतो का, ताई आम्ही पूजा करू शकतो का. तर नक्कीच करू शकता, कारण असं कधीच होत नाही की देव तुम्हाला त्या गोष्टीसाठी थांबवतो. देव नाही, पण फक्त समाजात त्या गोष्टी असतात, पण त्याला सोडून द्यायचं. पण तुमच्या ज्या काही उपासना आहे, सेवा आहे, त्या मनापासून करायच्या. आणि धनलक्ष्मी कुंचम सेवा असू दे किंवा कुठलीही इतर सेवा म्हणजे गंगाळपात्र सेवा असू दे, ही आपल्या घरात सुख, समाधान, समृद्धी, ऐश्वर, त्याचबरोबर कर्जमुक्तीसाठी. आणि मी जसं काल तुम्हाला सांगितलं की धनलक्ष्मी कुंचम सेवेमध्ये मी ज्या गोष्टी त्यामध्ये तुम्हाला घालायला लावते त्याच्या मागे ॲक्च्युली एक विशिष्ट कारण असतं, म्हणून त्या गोष्टी त्याच्यामध्ये लक्ष्मी साधनेमध्ये त्या गोष्टींचा समावेश आहे तो केला जातो. त्यामुळे ही सेवा आपल्याला करायची आहे, आपल्या घरात करायची आणि आपल्या घरच्यांसाठी करायची आहे. त्यामुळे हा प्रश्न कधीच येता कामा नये. मला तरी असं वाटतं की ताई मी कुंचम सेवा करू शकते का, किंवा ताई मी गंगाळपात्र सेवा करू शकते का, तर 100% करू शकता. गंगाळपात्र सेवा विशिष्ट पद्धतीने तुम्हाला परत कशी करायची आहे मी एक व्हिडिओ नक्कीच आणणार आहे. कारण बऱ्याच ताईंचे अनुभव, एक ज्या ताईंना फर्स्ट स्लॉटमध्ये गंगाळपात्र गेले ना त्या ताईंचे अनुभव यायला लागलेले आहेत. आणि मी असं कधीच म्हणणार नाही की आज पूजा केली म्हणून उद्या लगेच अनुभव येतो, पण प्रारब्धानुसार, तुमच्या कर्मानुसार तुम्हाला अनुभव कधी यायचे आणि कधी नाही हे स्वामी ठरवत असतात आणि त्यामुळे तुम्हाला त्या गोष्टी मिळत असतात. तुमच्या आयुष्यात एखादी सेवा येणे हा सुद्धा योगायोग तेच ठरवत असतात आणि तेव्हाच तुमच्या आयुष्यात ती गोष्ट येत असते. त्यामुळे सेवा करताना कुठलाही भाव, असा भाव नाही आणायचा की मी हे सेवा करते मला फरक पडेल का, मी हे असं करते मला फरक पडेल का, तर अजिबात नाही. पण मनापासून काहीही प्रश्न न ठेवता, काहीही इच्छा न ठेवता फक्त सेवा करा, मेवा द्यायला ते आपल्याला बसलेलेच आहेत. त्यामुळे तुमचे जे प्रश्न होते, ताई ही सेवा मी करू शकते का, असं होऊ शकतं का, आणि त्याचबरोबर कोण लोक ही सेवा करू ते सुद्धा मी तुम्हाला आत्ताच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि त्यांनी करू पण नाही. खरंच जेव्हा तुमच्या मनाची तयारी होईल, जेव्हा तुमच्या मनाची इच्छा होईल तेव्हा नक्कीच करा, कारण स्वामी बरोबर त्या गोष्टी आपल्याकडून करून घेतात. त्यामुळे जसं मी मागे पण माझ्या व्हिडिओजमध्ये सांगत आलेली आहे की एखादी सेवा तुम्ही मला समजा एक मार्च महिन्यात विचारली आहे, पण अजूनही त्या ताईंचा योग तो घेण्याचा आलेला नाही का, तर अजून त्यांच्या ह्याच्यामध्ये त्यांच्या योगामध्ये किंवा त्यांच्यासाठी ती सेवा अजून तयार झालेली नाही आहे, त्यांना ती सेवा करण्यासाठी त्या ताई तयार झालेल्या नाही आहेत असं म्हणून ते असतं. आणि बऱ्याच ताई विचारून ठेवतात आणि अगदी मग 4-5 नंतर त्यांचा योग येतो आणि मग ते आपल्याकडून धनलक्ष्मी कुंचम सेवा आणि ते घेतात. आणि तुम्हाला सांगते, आपल्या धनलक्ष्मी कुंचममध्ये इतके प्रभावी हे आहेत ना, इतकी प्रभावी शक्ती आहे ना, कारण त्या धनलक्ष्मी कुंचम सेवेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं त्याच्या मूळ स्थानामध्ये श्रीयंत्र आहे आणि श्रीयंत्र हे महालक्ष्मीचं आसन आहे, महालक्ष्मीचं मूळ स्थान आहे. कारण आपण जेव्हा कधीही जी सेवा करतो, आपण वैभवलक्ष्मी व्रत करतो, मार्गशीर्ष गुरुवार करतो, यामध्ये तुम्ही बघितलं असेल की श्रीयंत्राचं पूजन आधी करावं लागतं आणि मग तुम्हाला लक्ष्मीची सेवा करावी लागते आणि तुम्हाला त्याचे फळ मिळतात. म्हणजेच माता लक्ष्मीची सेवा करण्याआधी श्रीयंत्र पूजन खूप गरजेचं आहे. म्हणून आपल्या पारंपरिक कुंचममध्ये श्रीयंत्र आहे आणि तेच पारंपरिक कुंचम तुम्ही पूजन केल्यानंतर तुम्हाला तुमच्या आयुष्यात भरपूर असे सुंदर अनुभव यायला लागतात. त्यामुळे नक्कीच ज्यांना कोणाला धनलक्ष्मी कुंचम सेवा सुद्धा सुरू करायची आहे तर नक्कीच आपल्या दिलेल्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि ही सेवा आपल्या आयुष्यात रुजू करू शकता. स्वामींच्या इच्छेने, महालक्ष्मी आईच्या कृपेने ही सेवा सुरू करा. आयुष्यात जे काही अनुभव आहेत, ज्या काही गोष्टी आहेत त्या हळूहळू मिळायला लागतील आणि सकारात्मकतेने तुमच्या आयुष्यात सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळायला लागतील. कारण देणारी व्यक्ती जर सकारात्मकतेने तुम्हाला देत असेल तर घेणाऱ्या व्यक्तीने सुद्धा ते सकारात्मकतेने घ्यावं असं मला वाटतं. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.